आज मी बनवणार आहे manchurian recipe. अगदी आपल्याला चायनीज स्टॉलवाल्याकडे मिळते अगदी तशीच आहे ना, अगदी छान, म्हणजे पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशीच. तर ही रेसिपी बनवत असताना आपल्याला बऱ्याच वेळा यामध्ये जी थिकनेस हवी असते ती चांगल्या प्रकारे येत नाही. तर ह्या सगळ्या चुका टाळण्यासाठी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जे आपले vegmanchhurian आहे ते चांगल्या प्रकारे बनवता येतील. तर हे manchurian बनवण्यासाठी मी इथे हाफ kg एवढा बनगोबी घेतलेला आहे किंवा त्याला आपण पत्तागोबीसुद्धा बोलतो. तर ह्या गोबीवरचा वरचा जो पार्ट आहे तो आपल्याला सगळा काढून घ्यायचा आणि यालाच किसणीने किसून घ्यायचं. जर किसणीचा वापर तुम्हाला करायचा नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा याला कट करून घेऊ शकता. इथे मी सर्व जो बनगोबी आहे तो चांगला किसून घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून एवढं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं हे सगळं काढून घ्यायचं. एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते काढल्याने काय होतं की आपण जेव्हा manchurian बनवतो त्यावेळेस त्यामध्ये आपल्याला जास्त पीठ घालण्याची गरज पडत नाही आणि जास्तीत जास्त आपल्याला व्हेजिटेबल खायला मिळेल. तर यामधलं जे पाणी आहे ते अशा पद्धतीने आपण सगळं काढून घ्यायचं. एक एक गोळा हातावर घेऊन त्याला चांगल्या प्रकारे पिळून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी हे निघून जाईल. तर याच्यामधलं सगळं पाणी जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि याला आता आपण चांगलं मोकळं मोकळं करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मी जो बनगोबी आहे तो चांगला मोकळा मोकळा इथे करून घेतलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया, म्हणजे ज्याने आपले manchurian अगदी चविष्ट बनतील. तर इथे हाफ टेबलस्पून एवढं लाल तिखट, हाफ टेबलस्पून एवढा गरम मसाला आणि अगदी चवीपुरतं मीठ, कारण आधी आपण मीठ घातलेलं आहे. अगदी चवीपुरता म्हणजेच अर्धा कांदा घातल्यानंतर त्याचबरोबर आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत 1 टेबलस्पून एवढी. याने सुद्धा आपले manchurian अगदी चविष्ट बनते. सिमला मिरची आहे अगदी चवीपुरती, याने आपली जे manchurian आहे त्याची चव अजूनच वाढते. हे सगळं टाकल्यानंतर हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे जे आपण व्हेजिटेबल टाकलेले आहेत याचा चांगल्या प्रकारे यामध्ये अर्क उतरतो आणि खायला अतिशय चविष्ट लागते. हे सगळं चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण ॲड करणार आहोत कॉर्नफ्लॉवर. आपल्याला इथे 2 वाटी भरून कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, त्याने आपला जो डो आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे रेडी होतो. तर तुम्ही बघू शकता मी इथे 2 वाटी भरून यामध्ये कॉर्नफ्लॉवर यूज केलेला आहे आणि आपला जो manchurian बनवण्यासाठीचा जो डो आहे तो आता ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
तर याला अजून आपण चांगल्या प्रकारे एकदा मूठ देऊन घ्यायची आणि याला सॉफ्ट करून घ्यायचं, म्हणजे आपले manchurian जे आहे ते बनवत असताना त्याला भेगा पडत नाही किंवा तेलामध्ये तळत असताना ते सुटत नाहीत. तर इथे एक एक करून आपल्याला आता सगळे manchurian जे आहे ते बनवून घ्यायचे आहेत. अगदी मीडियम आकाराचे आपण इथे manchurian बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छोटासा गोळा घेऊन मी इथे manchurian तयार केलेला आहे. तर याच आकाराचे आपण सगळे manchurian बनवून घेणार आहोत आणि ते फ्राय करून घेणार आहोत. तर एक एक करून मी इथे सगळे जे manchurian आहे ते बनवून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत की याला फ्राय करून घेणार आहोत. इथे मी एक कढई जी आहे ती गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेलसुद्धा टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आपण यामध्ये manchurian आता फ्राय करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला यामधले सगळे manchurian टाकून घ्यायचे आणि चांगल्या प्रकारे फ्राय करायचे. बऱ्याच वेळा manchurian बनवत असताना आपण बघत असतो की याचे आपण बॉल्स न बनवता डायरेक्ट manchurian जे आहे ते कढईमध्ये टाकत असतो भजीसारखे. परंतु आपल्याला इथे याचे बॉल्स याच्यासाठी बनवायचे आहेत की आपण जेव्हा याची ग्रेव्ही बनवू त्यामध्ये हे अतिशय छान दिसतात आणि चविष्टसुद्धा लागतात. तर हे फ्राय करत असताना हाफ फ्राय करून घ्यायचे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हाफ फ्राय यासाठी करून घ्यायचे कारण आपण पुन्हा एकदा याला फ्राय करून घेणार आहोत. याने काय होतं की manchurian जे आहे ते आतपर्यंत चांगले फ्राय होतात, त्याचबरोबर रंगही त्याला छान येतो. तर इथे दुसरी बॅचसुद्धा टाकून मी घेतलेली आहे आणि हे सुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता जे manchurian बॉल्स आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे याला आकार आलेला आहे, अगदी गोल गोल. तर हे सुद्धा मी इथे काढून घेतलेले आहे. हे manchurian जे आहेत हे काढून घेतल्यानंतर आपण 10 मिनिटं ठेवून याला थंड करून घ्यायचं आणि तेल गरम करून पुन्हा एकदा हे तळण्यासाठी टाकून द्यायचे. तळण्यासाठी पुन्हा एकदा टाकल्यानंतर याला टाकत असताना जी गॅसची फ्लेम आहे ती मीडियमवर ठेवायची, म्हणजे आपले जे manchurian बॉल्स आहेत ते चांगल्या प्रकारे अतिशय खाण्यासाठी छान लागतील. तर अगदी कुरकुरीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट असे आपले manchurian बॉल्स रेडी आहेत. हे manchurian बॉल तळल्यानंतर आपण याला जेव्हा ग्रेव्हीमध्ये टाकतो तर हे दिसण्यासाठी अतिशय आकर्षक दिसतात, कारण आपण manchurian बनवत असताना जेव्हा डायरेक्ट कढईमध्ये manchurian बनवतो तर त्याला आकार एकदम छान प्रकारे येत नाही. तर इथे सगळे जे manchurian आहेत ते मी काढून घेतलेत आणि एका डिशमध्ये हे सगळे manchurian मी ॲड केलेले आहेत. manchurian चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण ग्रेव्हीसुद्धा बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे असा रंग आपले manchurianला आलेला आहे. इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल टाकून त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकलेला आहे.
कांदा हा तेलामध्ये चांगला फ्राय झाला की यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्याला मी अगदी बारीक याच्यामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे शिमला मिरचीसुद्धा घालून घ्यायची. शिमला मिरची क्वांटिटी तुम्हाला जर हवं असल्यास तर तुम्ही वाढवूसुद्धा शकता. त्याचबरोबर हे चांगलं जे आहे ते तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये सॉस ॲड करून घेऊया. इथे टोमॅटो सॉस आहे 2 टेबलस्पून एवढा, त्याचबरोबर सोया सॉस आहे हाफ टेबलस्पून आणि रेड चिली सॉस आहे 1 टेबलस्पून एवढा. हे सगळं टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपले जे सॉसेस आहेत हे चांगल्या प्रकारे तेलामध्ये फ्राय होतील. सॉस घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, याला चांगलं फिरून घ्यायचं. आता यामध्ये 1 टेबलस्पून एवढा आपण शेजवान चटणीसुद्धा टाकून घ्यायची. शेजवान चटणी ही खाण्यासाठी अप्रतिम लागते. त्याचबरोबर आपण ग्रेव्हीमध्ये जर ही ॲड केली तर ग्रेव्हीची चवसुद्धा वाढते. आता इथे यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्याने काय होतं की आपले जे सॉसेस आहे त्याचा जो एक फ्लेवर असतो तो यामुळे बॅलेन्स होतो. तर इथे हे पाणी टाकल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडासा कॉर्नफ्लॉवरसुद्धा ॲड करणार आहोत. कॉर्नफ्लॉवर असाच ॲड न करता यामध्ये 1 टेबलस्पून एवढा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये 3 ते 4 चमचे भरून एवढं पाणी घालून घ्यायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेत असताना अगदी चांगल्या प्रकारे करायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. आणि हे यामध्ये ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर अगदी पटापट याला फिरून घ्यायचं, म्हणजे काय होतं की आपला जो ग्रेव्ही आहे ती घट्ट झाली की लगेच चिकटायला लागते, त्यामुळे पटापट फिरून घ्यायचं. अगदी चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे, कारण आपण आधीसुद्धा मीठ ॲड करून घेतलेलं होतं. आता यामध्ये manchurian बॉल्स टाकून घ्यायचे आणि अगदी पटापट असं याला फिरून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही हाय फ्लेमवरच आपल्याला ही पूर्ण प्रोसेस करायची आहे. हाय फ्लेमवर प्रोसेस पूर्ण केल्याने काय होतं की आपले जे manchurian आहेत त्याला एक चांगल्या प्रकारे स्मोकी फ्लेवर येतो. तर इथे manchurian ग्रेव्ही आपली रेडी आहे आणि manchurian बॉलसुद्धा व्यवस्थित प्रकारे त्यामध्ये रेडी झालेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची अगदी चवीपुरती. कोथिंबीर घातल्याने manchurianची चव जी आहे ती अगदी अप्रतिम लागते, अतिशय छान लागते. तर ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपले manchurian रेडी आहेत खाण्यासाठी.